नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आजची एक नवीन जाहिरात आपण पाहूया. जाहिरात आहे जनसेवा नागरी सहकारी बँकेत अधिकारी, लिपिक, शिपाई पदासाठी मोठी पदभरती. लगेच आवेदन तुम्ही करू शकता. चला तर समोरील जाहिरात आपण वाचूया. तर बघा, समोरील माहिती तुमच्यासाठी. जनसेवा नागरी सहकारी क्रेडिट सोसायटी लिमिटेड कुंडलमध्ये विविध पदांसाठी मोठी पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराकडून विहित कालावधीमध्ये ऑफलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहे. ठीक आहे. तर नंबर ऑफ पोस्ट वॅकन्सी आहे 20. 20 पोस्टसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. ठीक आहे. पदनाम आहे, पदांची संख्या, अर्हता या संदर्भातील सविस्तर पदभरती जाहिरातमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, इथे अनुक्रमांक, पदनाम आणि पदांची संख्या दर्शविलेली आहे, ते आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. नंबर 1मध्ये आहे शाखा अधिकारी. शाखा अधिकारीसाठी एकूण 5 जागा आहेत. त्यानंतर दुसरा आहे लिपिक. लिपिक पदाकरिता एकूण 10 जागा आहेत. त्यानंतर तिसरा आहे शिपाई. शिपाई पदाकरिता एकूण 5 जागा आहे. म्हणजे एकूण पदांची संख्या झाली 20. 20 पदाकरिता तुम्हाला अर्ज करायचे आहे. जर तुम्हाला शाखा अधिकारी बनायचे असेल तर तुम्ही बनू शकता, एकूण 5 जागा आहेत. तुम्हाला लिपिक बनायचे असेल तर तुम्ही बनू शकता, एकूण 10 जागा आहेत. जर तुम्हाला शिपाई बनायचं असेल तर तुम्ही बनू शकता, एकूण 5 जागा आहे. म्हणजे पदनामांची संख्या आहे 3 आणि पदांची संख्या एकूण 20. ठीक आहे, 20 पदाकरिता तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, आता अर्जासाठी काय काय लागणार आहे ते समोरील आपण भागात पाहूया. तर बघा, आवश्यक माहिती आहे तुमच्याकरिता, लगेच तुम्हाला अर्ज करायचा आहे. आवश्यक शैक्षणिक अर्हता किती असावी यासाठी तुम्हाला माहिती देतोय. पद क्रमांक 1साठी बघा, पद क्रमांक 1साठी सदर पदाकरिता उमेदवार हे MCom किंवा BCom banking पतसंस्था क्षेत्रामध्ये अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. त्याच्यामुळे जे MCom, BCom किंवा बँकिंग क्षेत्रामध्ये पतसंस्थेमध्ये काम केले असतील त्याचा अनुभवसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये जोडायचं आहे. ठीक आहे. पदक्रमांक 2 आहे. पदक्रमांक 2साठी आहे BCom banking पतसंस्था क्षेत्रामध्ये अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य. म्हणजे पहिला आणि दुसरा जो पद आहे तो सारखाच राहणार आहे. पद क्रमांक 3 जो आहे, पद क्रमांक 3साठी उमेदवार हे 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अर्जाची प्रक्रिया काय आहे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, तर अर्ज प्रक्रिया काय आहे त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. जाहिरातीमध्ये नमूद पात्रताधारक उमेदवारांनी आपले आवेदन सर्व शैक्षणिक कागदपत्रासह पासपोर्ट साईज फोटोसह जनसेवा अर्बन कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कुंडल, मुख्य कार्यालय कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली या पत्त्यावर दिनांक 30 एप्रिल 2024पर्यंत सादर करायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लगेच व्हिडिओला काय करा, लाईक करा आणि व्हिडिओला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळत राहील. चला जाहिरात पाहूया, म्हणजे जाहिरातीमध्ये तुम्हाला काय माहिती दिलेली आहे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. ठीक आहे मित्रांनो, तर बघा आपण जाहिरात पाहूया, म्हणजे जाहिरातीनुसार तुम्हाला कोणकोणत्या पदाची किती जागा आहे, ठीक आहे, आणि इतरसुद्धा गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये माहीत होणार आहे. ठीक आहे, तर चला बघूया आपण. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची ही जाहिरात आहे. ठीक आहे, बघा याच्यामध्ये सविस्तर माहिती दिली. जनसेवा अर्बन कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कुंडल, मुख्य कार्यालय कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. त्यानंतर इथं संपर्क क्रमांक दिलेला आहे 9766197176. ठीक आहे, आणि ईमेलसुद्धा तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, मी ईमेलसुद्धा तुम्हाला दाखवून देतो आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही ईमेलवर कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आहे. पाहिजेत सामील व्हा, भविष्य निर्माण करणाऱ्या नागरी व मल्टीस्टेट पतसंस्थेमध्ये 13 शाखांसह बँकिंग क्षेत्रात अग्रेसर असलेल्या संस्थेत पदे भरणे आहे. शाखा विश्रामबाग, माधवनगर, तासगाव, सावंडे, भिलवडी, माडवाडी, विटा, पलूस येथे खालील पदे भरावयाची आहे. शाखाधिकारी 5, क्लर्क 10 आणि शिपाई 5, म्हणजे एकूण पदांची संख्या 20. ठीक आहे, अर्जदारांनी स्वहस्ताक्षरात म्हणजे स्वतःच्या हस्ताक्षरात स्वतःच्या संपूर्ण शैक्षणिक आणि इतर कागदपत्रांच्या सत्यप्रती व स्वतःच्या पासपोर्ट साईज छायाचित्रासह दिनांक 30 एप्रिल 2024पर्यंत वरील पत्त्यावर पोहोचतील असे अर्ज करायचे. ठीक आहे, किंवा जनसेवा पतसंस्था 88@gmail.com या मेलला पाठवावेत. जर तुम्ही तेवढ्या लांब पाठवू शकत नसाल पोस्टाद्वारे, तर तुम्हाला इथे ईमेलसुद्धा दिलेले आहे. तुम्ही ईमेलवरसुद्धा तुम्ही तुमचे डॉक्युमेंट पाठवू शकता. आणि तुमच्या संपर्कासाठी मोबाईल क्रमांक दिलेला आहे 8956939005. या मोबाईल क्रमांकावर तुम्हाला काय करायचे आहे, संपर्क करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती घेता येऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची लिंक मिळत राहील. चला भेटूया आणखी अशा एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.